नवी मुंबईत मतदारयादीतील ७६ हजार दुबार नावे तातडीने वगळावीत, काँग्रेसकडून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. नवी मुंबई. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नवी मुंबईत तब्बल ७६ हजार दुबार मतदार नावे असल्याचा गंभीर आरोप काँग्रेसने केला आहे. ही सर्व नावे तातडीने वगळण्यात यावीत, अन्यथा तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा देत आज काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी ठाणे जिल्हाधिकारी श्री. श्रीकृष्ण पांचाळ यांना लेखी निवेदन सादर केले. काँग्रेसचे नवी मुंबई जिल्हा प्रवक्ते रवींद्र सावंत यांनी या प्रकरणी आवाज उठवला. त्यांनी सांगितले की, ऐरोली विधानसभा मतदारसंघात तब्बल 41,556 दुबार नावे असून बेलापूर विधानसभा मतदारसंघात सुमारे 35,000 दुबार नावे आढळून आली आहेत. म्हणजेच दोन्ही मतदारसंघात मिळून ७६ हजारांहून अधिक दुबार नावे असून ही बाब निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकतेवरच गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी आहे. सावंत म्हणाले, एकाच व्यक्तीचे नाव ऐरोली आणि बेलापूर या दोन्ही मतदारसंघात नोंदवले गेले आहे. सकाळी एका ठिकाणी मतदान आणि दुपारी दुसऱ्या ठिकाणी मतदान करण्याची शक्यता या प्रकारामुळे वाढते. एवढाच नव्हे तर ग्रामीण भागातील मतदारांची नावेही नवी मुंबई महापालिकेच्या मतदारयादीत घुसवली गेली आहेत. हा प्रकार निव्वळ नजरचुकीचा नसून नियोजित षडयंत्र असून प्रशासकीय यंत्रणेचा दुरुपयोग झाला असल्याचा संशय आहे. काँग्रेसने जिल्हाधिकाऱ्यांकडे सर्व पुरावे नावासहित सादर केले असून या प्रकरणी सखोल चौकशी करून दुबार नावे वगळून सुधारित मतदारयादी उपलब्ध करावी, अशी मागणी करण्यात आली आहे. या निवेदनावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते संतोष शेट्टी, अनवर हवलदार, विद्याताई भांडेकर, उत्तम पिसाळ, प्रल्हाद गायकवाड, संतोष सुतार, बाबासाहेब गायकवाड यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले की, जर ही नावे तातडीने यादीतून वगळण्यात आली नाहीत, तर काँग्रेस रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल.